नाही, आमची अंता पण ही भाजी न ग ती भाजी न ग काही खात नाही.
हम्म.
तुझे टॉप पण गळून पडतात तिच्या खांद्यातून. दादा, आता किती दिवस आहे तुमचा मुक्काम?
हम्म. मी आहे दोन दिवस.
मुंबई काय म्हणती?
बरी आहे. तुमच्याकडे ठीक आहे ना सगळं?
हा, ठीकच आहे. आता आज काय सव्वीस जानेवारी, त्या आजच्या कार्यक्रमाच्या मांडवाचे बांबू चालेत दारात.
बापरे.
सकाळपासून ढापचूप ढापचूप चालू आहे.
ढापचूक ढापचूक.
हा, सगळं हात आहे अगं माझं त्या पिकरनी. बरं, येते मी.
हम्म.
लिफ्टने जा हा शांताबाई.
गप ग.
बाबा, त्या घाबरतात एकट्या लिफ्टने जायला.
हम्म. हो.
नाही व दादा, चाललं पण होतं तेवढंच. डॉक्टर तर म्हणले रिवर्स मध्ये जिने उतरा.
घ्या.
हा, उतरा उतरा.
ऐ मेरे वतन के लोगों,
अरे यार, या लोकांना ना माईक द्यायचा अवकाश. फुल लचकेच तोडतात त्या माईकचे आणि कानाचे पण.
आत्तापर्यंत जे काही नाटकात लिहिलं होतं ते दोन स्पेशल सारखं नाटक हे एका गोष्टीवर आधारित होतं. नवागडी नवा राज्य थोडं हलकं फुलकं होतं, पण असं काहीतरी सतत त्याला एक अस्वस्थ वाटणं हा जो मुद्दा असतो लेखकाला, तर अशी मी कायम काही नाटकं पाहायचो आणि मला असं वाटायचं की ह्या नाटकांनी मला जे अस्वस्थ व्हायला होतंय ते मला कुठल्याही हिंदी सिनेमानी, सिरीजनी किंवा कशाने होत नाहीये, कारण त्या गोष्टीचं एक जिवंत दर्शन मला नाटकाच्या रूपाने मिळतं. म्हणजे अभिराम भडकमकरांचा त्याचा त्याचा प्रश्न असो किंवा प्रशांत दळवी सरांचं चार चौघीसारखं नाटक असो किंवा देहभानसारखं नाटक असो, तर मला कायम असं वाटायचं की मराठी नाटक ही एक अशी जागा आहे जिथे आशय घनतेला एक चांगली परंपरा आहे, हा एक भाग, आणि दुसरं नाटक पाहून विचार करणारी एक अख्खीच्या अख्खी फळी आहे लोकांची, आणि ते जेन्युइनली ते नाटक बघायला येतात आणि अस्वस्थ व्हायला त्यांना आवडतं, त्यांना विचार करायला आवडतं. आणि आपण आता म्हणतो ना की संवेदना बोथट झाल्यात किंवा लोकांच्या आत झिरपायला जागा राहिली नाही, तर मला असं वाटतं की मराठी व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटक ही एक अत्यंत महत्वाची उरलेली जागा आहे जिथनं अजूनही बदलाला वाव आहे, जिथे अजूनही लोक स्वतःचा मेंदू शाबूत ठेवून येतात, बघतात, आवडलं तर प्रेमाने सांगतात, नाही आवडलं तर हक्काने हे हे पण करतात की यातल्या ह्या गोष्टी नाही पटल्या.
करेक्ट.
तर मला परत असं वाटत होतं की काम करत राहिल्यामुळे तुमच्यात एक प्रकारची फॉर्म्युलॅटिक सेन्सिबिलिटी तयार होते की आता हा एक फॉर्म्युला करू म्हणजे लोकांनाही आवडेल. पण परत असं वाटलं की मराठी नाटक करूया हे एक बेसिक फाउंडेशन आहे ज्याच्याकडे आपण परत जाऊया आणि लेखक म्हणून स्वतःची एक वल्नरेबिलिटी परत एकदा तपासूया, स्वतःला एकदा परत अस्वस्थ करून बघूया, आणि ज्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण कधीच स्वतःला पाहिलेलं नाहीये त्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण परत एकदा स्वतःला पाहूया. आता तो काय कॉन्टेक्स्ट आहे हे तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल, पण त्या कसोटीवर आधी स्वतःला तपासून बघू आणि मग नाटकातल्या कॅरेक्टरला तपासू असं वाटलं. आणि मग तीन ते साडेतीन वर्ष याचं लिखाण करायला लागले. म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केली त्याच्या दोन दिवसानंतर पॅन्डेमिक झालं, तेव्हाच ते थांबलं आणि मग असं झालं अजून रिसर्च करू, अजून संशोधन करू, अजून गोष्टींचे कंगोरे तपासू. कारण बऱ्याच वेळेला असं असतं की त्या विषयाचा आवाका एवढा असतो की तुम्हाला ते ऐकीव माहितीवर साकारून चालत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला आत शिरून थोडा अभ्यास करायला लागतो. तर तेवढा वेळ पण त्याला द्यावा लागला आणि तो वेळ दिल्यामुळे एक हे सगळं जुळून आलं. आणि त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की आता जर आपण पेपर उघडला तर आपण सगळे बघतो की खूप सारी नाटकं आली, जवळपास चाळीस पंचेचाळीस नाटकं चालू आहेत, त्यातली तीस चाळीस टक्के नाटकं पुनरुज्जीवित आहेत. तर मला सगळ्यात पहिल्यांदा सचिन सर आणि चंदू सर या दोघांनी, चंद्रकांत कुलकर्णी सर या दोघांचेही आभार याच्यासाठी आहे की कायम माझा स्वतःचा स्टँड, माझी भूमिकाही असते की जर सगळेच जण प्रूव्हन कंटेंट करत राहिले तर नवीन लेखकांनी काय प्रूव्ह करायचं. म्हणजे सतत एक प्रूव्हन कंटेंटच येत राहिला तर मग आजच्या लेखकांनी प्रूव्ह करण्यासाठी त्यांना आजचे ताकदीचे अभिनेते आणि आजचे ताकदीचे दिग्दर्शक मिळणे तेवढंच गरजेचं आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशी दोन्ही माणसं मला एकाच नाटकात मिळाली. आणि इन ॲडिशन टू that तुम्हाला हे जाणवेल नाटक बघितल्यावर की जसं सर म्हणाले की बाकीचेही तेवढेच सशक्त आहेत, समिधासारखी अभिनेत्री आहे, सुयश आहे, अतुल आहे, जयश्री आहे, ही सगळीच माणसं, जाई आहे, ही सगळेच तेवढ्याच ताकदीने तेवढ्या फोर्सनी त्या प्रत्येक भूमिकेचा एक एक कंगोरा बाहेर आणतात. तर माझ्यासाठी पण हा तेवढाच मोठा लर्निंग वर्कशॉप आहे रायटर म्हणून, कारण ते परत एकदा स्वतःला तपासता येते आणि त्यांच्या अनुभवानुसार ते थोडं थोडं बदलतं पण.